नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न आलेला आहे आपल्याला नातेसंबंध प्रकरणाचा आणि हा कशा प्रकारे सोडवायचा आहे परीक्षेत, तर चला तर बघूया. तर आपला प्रश्न आहे, प्राजक्ता श्रेयसला म्हणाली, तुझ्या वडिलांची बहीण ही माझी आत्याची नणंद, तर प्राजक्ता श्रेयसची कोण? तर मित्रांनो, हा प्रश्न कसा सोडवायचा, तर आता जी प्राजक्ता असेल, प्राजक्ताची जी आत्या आहे, प्राजक्ताची जी आत्या असणार आहे, आत्याची नणंद, जी आत्याची जी नणंद म्हणजे आत्याचे जे मिस्टर असणार आहेत, म्हणजे जे प्राजक्ताचे मामा लागतील, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जे मामा आत्या आहे, मामाची जी बहीण असेल ती आत्याची नणंद असणार आहे. मग आत्याचा आणि मामाचा जो पोरगा आहे, मामाचा जो पोरगा आहे आणि आत्याचा तोच पोरगा आहे, म्हणजे तो तो होणार आहे आत्तेभाऊ. कोणाचा? प्राजक्ताचा. इथं काय उत्तर येणार ते, तर प्राजक्ताचा जो श्रेयस आहे तो प्राजक्ताचा आत्तेभाऊ लागणार आहे आणि हेच आपलं उत्तर असणार आहे.